Pusad Digras रोडवर पूस नदी आहे मित्रांनो आपली, वाहते पुसद सिटीतून. त्या नदीवर ब्रिज होतं जुनंवालं. दरवर्षी पावसाळ्यातनी त्या ब्रिजवर पाणी ये, त्यामुळं काही काळासाठी वाहतूक बंद करण्यात ये, ठप्प होऊन जाय वाहतूक. तर प्रशासनाने या गोष्टीची गंभीर दखल घेतली आणि नवीन ब्रिज बनवण्याचा प्रस्ताव तयार केला. आता कित्येक महिन्यापासून या ब्रिजचं काम चालू आहे, पण काम इतकं संथ आहे मित्रांनो का आता जुना ब्रिज असं वाटतं का जुना ब्रिज, आपला जे जुना ब्रिज होता ते चांगला होता, म्हणजे इतकं संथ गतीनं काम चालू आहे, त्रास होत आहे लोकायला. ट्रॅफिक जाम ही नित्याची बाब झालेली आहे, छोटे मोठे अपघातसुद्धा होतात. नाईक साहेबांना या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे, हे काम तातडीनं कसं कंप्लीट होईल हे बघायला पाहिजे. बघा मित्रांनो, कित्येक महिन्यापासून हे काम असं संथ गतीनं चालू आहे, खूपच स्लो. आता काही महिन्यानंतर पावसाळा येईल तेव्हाही तेच प्रॉब्लेम येणार आहे. तर पावसाळा याच्या अगोदर हे काम कंप्लीट व्हायला पाहिजे या ब्रिजचं. ट्रॅफिक जाम हे आता हे दररोजचंच तुम्ही बघू लागले, डेलीचंच आहे ट्रॅफिक जाम. एक साईड जर मोठं वाहन आलं तर एक साईड थांबावं लागते, कधी कधी ॲम्ब्युलन्ससाठी सुद्धा जागा नाही मिळत मित्रांनो, इतकी कंडिशन खराब आहे या ब्रिजची. सर्व पुसदकरांची एकच मागणी आहे का नाईक साहेबांना याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे आणि हे ब्रिज तातडीनं कंप्लीट करायला पाहिजे.